मित्रांनो, आपल्याला हा दिसतोय बैल. बैल अतिशय सुंदररित्या पळतोय आणि जेवढा त्याचा पळ आहे तेवढं त्याचं नाव नाही. आज बघूया बैल कोणत्या गावचं आहे आणि मालकांचं नाव काय. मालक, तुमचं पहिल्यांदा नाव सांग.
माझं नाव अमोल गंगाधर सोमासे. आम्ही राहणार येवला, नाशिक जिल्हा.
बैलाचं नाव?
अं, सुंदर.
आता मित्रांनो, ह्या बैलाचं वैशिष्ट्य आहे, चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या गाड्या त्यानं मारलेल्या आहेत. बैल एवढा पळतोय तुमचा, तरी बैलाचं जसं म्हणावं असं नाव नाही.
हं. नाही, थोडंसं आमचं नियोजन थोडं हे आहे. आणि माझं थोडंसं दुकान आहे माऊली पैठणी नावाचे. दोन माझ्या मागं थोडा व्यवसाय असल्यामुळं एवढं इकडं जास्त माझं लक्ष जात नाही आणि थोडासा माझा अभ्यास बी या क्षेत्रामध्ये कमी आहे. आमचं घोड्या बैलामध्ये भरपूर आमचं नॉलेज आहे, पण इकडं आम्ही नवीन असल्यामुळं बैल क्षेत्रामध्ये बी थोडंसं अं, हेच आहे नियोजन थोडंसं आमचं अं, कमीच पडतं त्याला. त्याच्या मानानं तो लय पळतो, पण आमच्या नियोजनामुळं बैल मागं राहिला असा विषय. बैल आला तेव्हा बी एकदम फर्मातच पळाला, मुंबईत बी फर्मातच पळाला, काशी बिशी बरोबर पळ बैल पळेले आपला. अं, आकाश राऊतच्या काशी बरोबर बी बैल पळेले. बैल आला तसं एकदम फर्मात पळत, पण आमच्या नियोजनामुळं थोडस बैल मागं राहिला गेला. पण आता माझी घरचीच गाडी पळायला लागली, त्याच्यामुळं बैला उजाडत आला. आमच्याकडून पैरे एवढे टॉपचे होत नव्हते, पण आता काही झालं तर बैल आमचा घरचा बी चांगला एक अं, नंद्या म्हणून बैल पळतोय, त्याला खांद्याला खांदा पळतोय, त्याच्यामुळं मग गाडी व- मैदानात उजाडत आली असा विषय.
आता हे जे आतापर्यंत किती मैदान झाले?
आतापर्यंत भरपूर मैदान झाले, भरपूर मैदानात राहिलेला आहे बैल हा, असा विषय. चांगल्या चांगल्या मैदानात बी राहिलेला आहे बैल. पण मग आता एवढ्यामध्ये चांगलीच गाडी आमची उजाडत आली, घरच्या बैलामुळे चांगली उजाडत आली बै- गाडी, असा विषय.
आता त्या दिवशी परवाचं मैदान झालं मित्रांनो, वडगावचं मैदान. वडगाव मैदानात अं, गाडीची कुठल्या गाडीवर लढत झाली आणि विजय झाला?
आपल्या त्या त्याच्या अं, आणि गाजा फोर बाय फोर आमच्या दोनच गाड्या पळाल्या. अं, चांगली गाडी पळाली आमची, असा विषय.
ज्यावेळेस अं, एवढ्या मोठ्या गटात पळून विजय होत असतो त्यावेळेस काय आनंद असतो?
नाही, आनंद भरपूर झाला. म्हणजे आमचं ते फायनलच झालं आणि आमच्या लक्षात नाही आलं तरी आमचा बैल अं, काळा बैल आजारी होता. गाडी शेमीत जर मध्ये लागते तर आम्ही कोणाला बी चांगल्या पद्धतीत गाडी मारतो, पण आमची गाडी काढायला आली ना, आमचा बैल आहे ना जो अं, नंद्या बैल म्हणून आहे, तो बैल आहे ना गट पळून आला आणि त्याला तापच आला. ते लक्षातच नाही आलं. आमच्या घरी आल्या आल्या एकशे आठ ताप होता त्याला. नाही तर मग गाडी आमची तिथं बी गुलालात राहिली असती. आमची गाडी जावा बी आरवीत बी पळत ती एक नंबरच केला आम्ही. गाडीमधून लागली का आमची बैलाला बैल पुरले तर आम्ही एक नंबरच करू. पण गाडी बी अं, असा विषय, बैल बी भेटले पाहिजे, मधून बी गाडी लागली पाहिजे, असं नियोजन. ते नशिबाचाच भाग आहे शेवट काही केला तर.
मित्रांनो, आपण अशा बैलांची मुलाखत का घेत असतो तर बैलांना स्पीड असतं, त्यांना पैरे म्हणावं असं भेटत नाही, नियोजन परफेक्ट होत नाही, त्यामुळे ह्या बैलांची चर्चा कमी राहते, त्यामुळे आपण मुलाखत घेत असतो. कारण पाहणाऱ्या बैलाची मुलाखत घेतली पाहिजे, मी कायम बोलत असतो. आता त्याचा पळ बघितला ना, त्या दिवशी मी बघितला, सुंदररित्या पळतोय बैल. त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य आता तुम्ही बघता जवळून, मी पळताना बघितला, पण मालकाला माहित असते त्याचं वैशिष्ट्य की खालून पळतोय का पुढं तोंडाला.
नाही, आमचा बैल असा आहे का बैला बरोबरीनच पळतो, पुढचं रान लयच आमच्या बैलाला.
हम्म
बैलाला गाडीवर गाडी सोडणारच नाही, गाडीवर गाडी लागली तो गाडी जाऊनच देत नाही असं आहे.
हम्म हम्म
घोड्यामध्ये बी त्याचं वैशिष्ट्य असं होतं का तो दोनशेच फूट हाणावा लागायचा, घोड्याला वाढ पळायचा.
हम्म
त्याने आजपर्यंत दोन चार घोडे बाद केले असेल, एवढं तो त्याला स्पीड होतं घोड्यामध्ये बी.
हम्म.
घोड्यामध्ये बी टॉपलाच पळाला. फक्त एक माझ्या मागं दुकानाचा व्यवसाय असल्यामुळं थोडंसं माझं नियोजन अं, याच्यामुळं, नाही तर बैल आज एक नंबरातच पळाला असतं, पण घरचा बैल त्याला पळाला म्हणून गाडी आता ह्या उजाडात लगेच आला बैल, असा विषय.
आता ज्या वेळेस बाहेरचं पैर करत होता तुम्ही, काय जाणवायचं, कसं पैर होत होतं?
नाही, आम्हाला पैरा आहे ना, कधी आमच्या बैलाला टॉपचा पैरा भेटलाच नाही. आमच्या बैलानेच गाडी बांधून प्रत्येक बी आतापर्यंत तुम्हाला अख्ख्या शूटिंग टाकीन मी गाडी बांधूनच प्रत्येक बैलाबरोबर पळेल असं आहे. आणि आमच्याकडून एवढं नियोजनच होत नव्हतं त्याचं. पण आता सहज मी घरची गाडी पळून पाहिलं, आपला तो नांद्या बैल पळतो ना, तो बी पाच वर्ष घोड्यामध्ये कोणाला पडेलच नाही, तो बैल मी इकडं आणला. आणि आपला भाऊ आहे तिकडं, तो भावाचा जीव त्या बैलामध्ये असल्यामुळे तो आणता येत नव्हता माझा. एक अं, गणेश भाऊ म्हणून आपला चुलत भाऊ आहे, तर त्याचा त्या बैलातला जीव, तो घोड्यातून आम्हाला पाठवत नव्हता इकडं. मग आमचं इकडं बैलात पळायचं आणि आमचे पैरेच होत नव्हते. मग आता मी यावर्षी थोडस म्हणलं दे बाबा बैल आम्हाला. हा, आणि घरच्या गाडीत पहिल्यांदा आणल्या आणल्याच आरवीत आम्ही एक नंबर केला होता, असा विषय. तो बैल लागला ना बैलाला तर त्या गाडी चांगली, आणि तेव्हापासून आम्हाला पैरे बी चांगले भेटायला लागले, असा विषय. आमचं बी नॉलेज कमी होत होतं, आता आम्हाला बी थोडंसं कळायला लागलं का हा बैल चालवतो. शिरवेत शिरपेत बी दोन नंबर केला आम्ही त्या राजाबरोबर, चांगला बैल तो बी पळाला, आज तोच बैल आहे आम्हाला पायऱ्याला, असा विषय.
बघा मित्रांनो, जर चर्चेत यायचं असेल तर खरंच बैल पळायला पाहिजे. आज त्यांचा बैल पळतोय, सगळ्यांच्या निदर्शनास आला की ह्या बैलाला स्पीड आहे. आता फोन येत असतील का हो?
नाही, आता भरपूर फोन येते आता आम्हाला, विकत बी भरपूर मागू राहिले बैल, आणि अं, हे पण पायऱ्याला बी भरपूर जण मागू राहिले बैल, असा विषय. म्हणजे भरपूर जणांची मला तिडून त्या अं, यांच्या गाडीत गाडी हाणली ना तेव्हापासून तर भरपूर हे झाले.
आता त्याला विक मागणी पण आली, कितीपर्यंत आली मागणी?
मागणी म्हणजे असं चाळीस पंचेचाळीस लाखा लोक अं, आमच्याकडे मागितलेलं आहे बैल.
हम्म.
आम्ही काय अजून म्हणजे समक्ष आमच्यापाशी कोणी आलं नाही, पण असंच मजूर म्हणत्या का चाळीसला मागते, पंचेचाळीसला बैल मागते. पण आम्ही बी काय, आमचं बी अशी इच्छा आहे का जर आमच्यापेक्षा चांगला नियोजन करणारा असला, लोक म्हणत्या माझा बैल पळवले मी देणार नाही, करणार नाही. माझं तसं नाही. माझ्यापेक्षा त्या बैलात जर सोनं करणारा माणूस असला तर माझं मी पहिल्यापासून आहे का मी बैल देऊन टाकीत राहतो. का मी म्हणतो आपल्यापेक्षा जर एखाद्या पैलवानाचं नाव चांगला करीत असला, एखाद्याच्या घरात पैलवान लहान जन्माला आला, त्या आईबापाची जर पूर्तताच होत नसेल त्या पोराची, तर त्याच्यात काय मजा आहे. आपल्यापेक्षा एखादा चांगला नाव करणारा माणूस असला, त्याचं आपल्यापेक्षा त्याचं जर काहीतरी घडत असलं तर मी त्याला मन मोकळ्यानं बैल देऊन टाकीन, असा विषय.
बघा मित्रांनो, त्यांनी सांगितलं जर चांगले नियोजन करणारे असतील ना, चांगला सांभाळ करणारे, तर खरंच ते बैल विकणार आहेत. आज पहिल्यांदा असं मुलाखतीत मी ऐकलं मालकांच्याकडून की मी बैल देणार, बैल पळतोय तरी मी बैल देणार. आता सगळे बैलगाड्या मालक म्हणतात बैल पळाला की मी विकणार नाही, पैशासाठी नाद करत नाही, नादासाठी करतोय. तुम्ही म्हणला विकणार, असं का?
नाही नाही, असं का? कारण का मला एकच आहे, मी बी गरीब गरीब घरातून जन्माला आलेलो आहे. मी व्यवसाय याच्याच याच्यावर मोठा झालेलो आहे. काय मी भरपूर माझा व्यापार होता, पण मी जर मी बैल कोणाला दिला असेल आजपर्यंत मुंबईला मी बैल दिले, चौकट दिले, जिडं माझ्यापेक्षा बैल माझ्या बैलाचं नाव निघन इथे मी बैल दिले. घाटात बी माझे बैल नम्रातच पळाले, काय मुंबईत बी बैल नम्रातच पळाले, असं आहे. आणि माझ्यापेक्षा एखादा जर सोनं करीत असेल त्याचं काय, आता माझ्या दुकानामुळे याच्यामुळे जाणं नाही होत, बैलाचं माझ्याकडून पैरे नाही होत. आज हा जर चांगल्या माणसाकडे बैल जर असता तर आज हा बैल आजच याचं लय नाव असतं. हा ह्या बारा तेरा बैला बरोबरच पळत राहिला असता. माझ्या बै हा बैल लय मागं राहिलेला आहे, मी खऱ्यानं सांगतो. माझ्या व्यवसायामुळे मग का का माझी मी इथं माझी हे नाही, माझी तिकडे शेतीबाडी सगळी नाशिकलाच आहे. मी इथं सांभाळायला देणार हे होणार, त्याला आज काय खायला पाहिजे, काय हे पाहिजे ते नाहीच आहे. मला माहिती, मी पळव बैलाला घालून पाहिले. आमच्या इथं नाशिकमध्ये ऐंशी ऐंशी लिटर दूध आमच्या घरी निघलं, आम्ही कधी लिटर भर ऐकलं नाही, बैलांनाच पाजलं. इकडं एवढं व्यवस्था माझ्याकडून होईना ना, चार गाई ठेवणं, काही गोष्टी ठेवणं हे व्हायना. आता माझ्या दावणीत तेरा चौदा बैल आहे, बैल बी चांगलेच पाळणार आहे. मी काय बैल हलका ठेवीतच नाही, असा विषय. आणि हा बैल टॉपला पळू राहिला, एखादा माझ्यापेक्षा चांगला टॉपला सांभाळ करणारा असला, नाव करीत असला, काय हरकत आहे त्याच्यामध्ये, असा विषय.
बघा मित्रांनो, असं त्यांचं म्हणणं आहे की बैल दिला पाहिजे जर त्याला किंमत येत असेल तर. आणि आता ते चांगला सांभाळ करते त्यांनी सांगितलं, पण नियोजन कुठेतरी होत नाही. बैलाला बघितलं तुम्ही तर स्पीड भरपूर आहे. तुम्हाला शुभेच्छा करतो की इथून पुढे बैल तुमचा असंच नाव ठेवेल. धन्यवाद.
तुमचं बी प्रेम राहू द्या आमच्यावर असंच. काय तुमच्या सारख्यांचं प्रेम असलं म्हणूनच बैलाचं बी दोन मैदानातच बैल उजाडात आला. काय तुम्ही बी भरपूर सहकार्य केलं, त्याचे आम्ही आभार मानतो तुमचे. धन्यवाद.
धन्यवाद.